नमस्कार. आज आपण ट्विटर आणि व्यवसाय यावर बोलणार आहोत. अनेकांना वाटतं की ट्विटर हे व्यवसायासाठी थोडं अम, क्लिष्ट आहे.
हो, ते खरं आहे की अनेकांना ते सुरुवातीला जरा वेगळं वाटतं.
पण एका मार्गदर्शकाच्या आधारे आज आपण बघूया की यात व्यवसायासाठी नक्की काय संधी आहेत.
नक्कीच.
आपलं उद्देश स्पष्ट आहे, ट्विटर खरंच व्यवसायाला ग्राहकांशी जोडण्यात आणि त्यांची ओळख वाढवण्यात कसं प्रभावी ठरू शकतं हे म्हणजे खोलात जाऊन समजून घेऊया.
हो, कारण ट्विटरचं खरं वैशिष्ट्य त्याच्या रिअल टाईम स्वभावात आहे, नाही का?
बरोबर.
इथे संवाद लगेच होतो, माहिती अगदी क्षणात पसरते. व्यवसायासाठी ही फक्त एक जागा नाही आहे, तर ग्राहकांच्या जगात डोकावण्याची, त्यांच्याशी थेट बोलण्याची संधी आहे.
नाहीये.
म्हणजे फक्त पोस्ट करण्यापुरतं नाही आहे, तर एक संवादाचं गतिमान व्यासपीठ आहे.
हम्म. म्हणजे ती जी अक्षर मर्यादा आहे एकशे चाळीस किंवा आता वाढलेली दोनशे ऐंशी, हां, फक्त तेवढाच खेळ नाही आहे.
हो. हं.
व्यवसायाच्या दृष्टीने पाहिलं तर ग्राहकांशी थेट जोडलं जाण्याची ही खूप मोठी संधी आहे.
अगदी.
मग हे संबंध अधिक मजबूत कसे करायचे? म्हणजे फक्त प्रश्नोत्तरं पुरेशी आहेत का, की अजून काही?
नाही, मला वाटतं प्रश्नोत्तरांच्या पलीकडे जायला हवं. म्हणजे बघा, ग्राहकांच्या समस्यांना वेळेवर प्रतिसाद देणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्यातून एक विश्वास तयार होतो.
आहेच. अच्छा.
विचार करा, जेव्हा एखादा ब्रँड तुमच्याशी थेट बोलतो, तुमचं म्हणणं ऐकून घेतो, कनेक्शन तयार होतं.
हां. हो, तेव्हा आपोआप एक कनेक्शन तयार होतं.
इथे केवळ माहिती देणं नाही, तर ऐकणं आणि संवाद साधणं हे जास्त गरजेचं आहे.
अच्छा.
अनेकदा ग्राहकच तुम्हाला तुमच्या उत्पादनात किंवा सेवेत काय सुधारणा हवी आहे हे सांगून जातात, नकळतपणे.
बरोबर. म्हणजे ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, सतत चालणारी फोकस ग्रुप चर्चाच झाली की?
हो, तसंच काहीसं.
आणि मग याच व्यासपीठाचा वापर आपल्या उत्पादनांची किंवा सेवांची ओळख वाढवण्यासाठी कसा करायचा? कारण नुसत्या जाहिराती टाकल्या तर लोक कंटाळतील ना.
अगदी, अगदी बरोबर. संतुलन खूप महत्वाचं आहे. सतत जाहिरात केली तर लोक दुर्लक्ष करणारच.
करणार.
त्याऐवजी उपयुक्त माहिती द्यावी. म्हणजे उद्योगातले ट्रेंड्स असतील किंवा ग्राहकांना आवडेल अशी सामग्री शेअर करावी.
अच्छा.
सवलती किंवा नवीन उत्पादनांची माहिती देतानाही ती जरा आकर्षक पद्धतीने मांडायला हवी.
हं.
स्पॉन्सर्ड ट्विट्सचा पर्याय आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय, तर तुमच्या नैसर्गिक संवादामुळे लोकांचा विश्वास जिंकणं.
आहे. कधीकधी एखादं क्रिएटिव्ह कॅम्पेन किंवा ग्राहकांना दिलेला चांगला प्रतिसाद हो, तोच ट्रेंडिंग होऊ शकतो आणि मग जी प्रसिद्धी मिळते ती मोठी असते.
ट्रेंडिंग होतो. हे खरंच खूप आकर्षक वाटतंय. म्हणजे पैसे देऊन जाहिरात करण्यापेक्षा ग्राहकांशी प्रामाणिक संवाद साधून मिळवलेली प्रसिद्धी जास्त मोलाची ठरते.
नक्कीच, जास्त टिकणारी असते ती.
तर झाली पहिली पायरी, अगदी बेसिक.
हां.
पण खरी कसोटी आहे सातत्याची आणि आवाजाची, म्हणजे तुमचा ब्रँड कसा बोलतो.
आवाज म्हणजे?
म्हणजे त्याचा टोन कसा आहे, तो विनोदी आहे, गंभीर आहे, मदत करणारा आहे, हा आवाज तुमचा प्रत्येक ट्वीटमधून, प्रत्येक प्रतिक्रियेतून दिसला पाहिजे.
Okay, consistency.
हो, आणि नियमितपणे सक्रिय राहणं, संवादात भाग घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फक्त स्वतःबद्दल बोलत नाही आहात, तर इतरांचं ऐकतही आहात हे दाखवणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणा लोकांना लगेच कळतो बरं का.
समजलं. म्हणजे ट्विटरवर यशस्वी होण्यासाठी फक्त काय बोलायचं हे महत्वाचं नाही, तर कसं बोलायचं आणि महत्वाचं म्हणजे कधी ऐकायचं हेही तितकंच महत्वाचं आहे.
नाही. अगदी, ऐकणं खूप महत्त्वाचं आहे.
केवळ मार्केटिंग पुरतं मर्यादित नाही.
बरोबर, अगदी बरोबर. आणि इथेच एक पुढचा विचार येतो मनात.
सांगा ना.
आपण आत्तापर्यंत संवाद आणि प्रसिद्धीबद्दल बोललो, पण ट्विटरवर केवळ प्रतिक्रिया देण्यापलीकडे जाऊन, म्हणजे एक पाऊल पुढे टाकून, ग्राहक काय बोलत आहेत, स्पर्धक काय करत आहेत, बाजारात नक्की काय नवीन प्रवाह येत आहेत, याचा जर सतत विश्लेषण केलं, म्हणजे लिस्निंग आणि ॲनालिसिस.
हम्म. अच्छा, म्हणजे डेटा म्हणून वापरणं.
हो, तर यातून मिळणाऱ्या माहितीचा उपयोग व्यवसायाच्या भविष्यातील निर्णयांवर आणि एकूण रणनीतीवर कसा परिणाम करू शकेल, हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? त्यावर विचार व्हायला हवा.